हा बघा हा येडा माणूस. एक मोठा ॲक्सिडेंट होता होता आमचा राहिले आता. हे वातड वातड भोके बघा, यांना काय लाजा बिजा काय आहेत की नाही काय?
भाजून खाल्ल्या, भूक लागली तेव्हा.
या आता इकडे गाडी बन इथं पडली आहे. नमस्कार मित्रांनो, कसं काय जिजाऊ जय शिवराय. तुम्हाला माहितीच असेलच, मी पंचवीस तारखेला रात्री मध्य प्रदेश उज्जैन महाकाल दर्शन आणि ओंकारेश्वरला दर्शनासाठी निघालो होतो. त्या दरम्यान परतीच्या प्रवासाच्या वेळेस माझा एक छोटासा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये माझी एक शोल्डर इंजुरी पण झालेली आहे. बघा कसं काय ते. तर नमस्कार मित्रांनो, कसं काय जय जिजाऊ जय शिवराय. दहा वाजता निघायचा टाईम होता नेहमीप्रमाणे आणि वाजले आता अकरा. इंद्रायणी आपली सज्ज झालेली आहे आणि इंद्रायणी सज्ज झालेली आहे, आई पण सज्ज झाले, बाबा पण सज्ज झाले, टी शर्ट आणि फुल पॅन्टच आहे, जीन्स आहे, पण सोडायला आम्हाला.
पहिले कल्याणवरून फुल पॅट आहे.
मयूर देखील सोडायला आलेला आहे, सूरज आहे, बिल्डिंगमधला नवीन दादा पण आहे आपल्यासोबत आणि आपला तिसरा रायडर तुम्हाला माहिती आहे, ज्याला केसाने टाकलं डोक्यावरती पुढे गेला आहे <laughs> विशांत. तर आता निघतोय कारण की भरपूर उशीर झालेला आहे, जवळजवळ एक सव्वा तास उशीर झालेला आहे. भेटतो आता डायरेक्ट गाड्यावरती, तोपर्यंत जय शिवराय. गेट खोलायला लागेल, गेट. मित्रांनो ट्रॅव्हल अपडेट, आता पोचलोय रोंजणला आणि ह्या दोघांच्या बायकांमध्ये तेल नाही आहे. सो हे दोघं आता बायकांमध्ये तेल घालतायत. पेट्रोल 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 ना. छत्रपती शिवाजी महाराज की. हां वर्ण रे, चल बरोबर चाललोय, दोन एकच आहे, चल.
असं वाटलं होतं की जानेवारीचा महिना आणि नाशिक रोड थंडी असेल, पण तितकीशी थंडी नाही जाणवत आहे. मे बी अजूनपर्यंत शहापूर या साईडला आहोत त्याच्यामुळं असं वाटत असेल, पण बघूया थोडंसं कशेडी घाटामध्ये जेव्हा जाणार तिथे थंडी असण्याची दाट शक्य शक्यता तर आहे. तुम्ही मित्रांनो बघू शकता इंदोर अजून तीनशे अडोतीस किलोमीटर आहे आणि आमचं लोकेशन हे आहे तीनशे ब्याण्णव किलोमीटर. चला कधी पोचतोय ते बघूया आता. आणि आता आपली इंद्रायणी ही लागली आहे रिझर्वला. <laughs> हा बघा हा येडा माणूस. हम्म. तर मी पण आता फ्युलिंग करून घेते इंद्रायणीमध्ये, पुढे मिळेल, पण आता आहे तिथे फक्त बघूया पॉवरचं पेट्रोल आहे का. पॉवर दिसत तर नाही आहे, नसेल तर पॉवरशिवाय आपण पेट्रोल टाकत नाही आणि आपल्याला पॉवरचीच गरज आहे.
हां, मी सुसू करून येतो, मी पण सुसू करतो. नाही मित्रांनो, तुम्ही बघू शकताय जो एक मोठा ॲक्सिडेंट होता होता आमचा राहिला. आता बघूया, हवा टाकून बघूया. हवा हवा टाकून बघ ना मित्रा, हवा टाकून बघ ना. तर तर अरे पुढे गेला का चष्मा? तसे कसे पुढे कसे गेअरमध्ये गेअरमध्ये गाडी एवढे. बस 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 बस, ठेव खाली. म्हणून ती हे नव्हती होत. थांब, राहू दे अशीच. अरे पकड, एक मिनिट, डबल स्टँडवर चालवतो.
स्टँडवर लावतो
घेच.
मी इथे अर्धा तास आमचा गेलेलो. हा खाली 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 कुठे गेला?
हा बघ काय हा. अरे तो नाही, स्क्रू स्क्रू हा बघ, नाही निघणार.
सांग ना तो बाहेर कळलं ना,
पक्कड बिक्कड पाहिजे.
पकड नाही का
नाही ना. तर मित्रांनो, झालं आहे असं की जो खिला घुसला होता तो खिला काढला नव्हता, त्याच्यावरच आपण हवा भरली होती. पण आता असं झालं आहे की आम्ही जागा ही कुठली आहे माहिती नाही आहे, पण अजूनपर्यंत आम्ही नाशिकमध्येच आहोत. ऑलमोस्ट तीनशे किलोमीटर आपल्या डेस्टिनेशनपासून. पण इथे झालं आहे आपल्या इंद्रायणीचा टायर फ्लॅट, कुठेच काही नाही मिळत आहे. सो लास्ट दोन ठिकाणी आपण हवा भरून इथपर्यंत आलो आहे. हवा जास्त प्रमाणात निघत नाही आहे. आपण सिलंट टाकलं होतं ऑलरेडी. जर तुम्ही माझी अगोदरची जर माझी रील बघितली, व्हिडिओ जर बघितला असेल तर तर हा भाऊ आता आपल्याला मदत करतोय तो खिला काढून अगोदर, आणि बघूया आता काय होतं ते.
त्याच्या उसके अंदर ट्यूब आहे. बापरे. तर तुम्हाला दाखवतो मी केवढा मोठा होता. जास्त मोठा नाही आहे हा, एवढंसंच आहे, पण ह्यानी भरपूर आपली आता वाट लावली आहे.
हवा डालना है,
हाँ, हवा डाल के पहले देखते हैं, अगर हवा बचा तो ठीक.
निकल रहा है पूरा, निकल रहा है अंदर से.
हाँ, वो क्या हवा से निकला अभी?
बड़ा पंचर वंचर हो गया होगा ना.
तर मित्रांनो, I think so सिलेंट आपला बाहेर निघतोय. हवा मार के देखो, हवा मार के देखो, वो सिलेंट निकल निकल रहा है. हवा मारून बघूया, सिलेंट बाहेर निघतोय. सिलेंट अजूनपर्यंत ओल्या प्रमाणात, तुम्हाला काय सिलेंट अजूनपर्यंत ओलाच आहे. हवा मारून दोन मिनटं बघूया काय होतं ते. सो हेच असतं ॲडव्हेंचर. बघूया, भेटतो थोड्या वेळाने. तर मित्रांनो, नाही होत आहे प्रॉब्लेम, तो ट्यूबचा आहे. I think so ट्यूबची जिथून आपण हवा भरतो तो थिंक सो खराब झालेला आहे, त्याच्यामुळं हवा निघते बाहेर. तो फायनली आपण डिसिजन घेतलेला आहे की
माझ्या गाडीचं काहीच दाखवू.
ट्यूब बदलण्याचा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर इथे तुम्ही बघितलं तर I think so carbon पकडलं आहे. सो इकडे पण डब्ल्यू टीचं डब्ल्यू फॉर्टीचं काम चालू आहे. W D forty. Hopefully it will start after this. तर मित्रांनो, फायनली टायर पंक्चर निघाला आणि हा आपला भाऊ होता म्हणून झालं काम, नाहीतर आमची इथं वाटच लागली असती.
परत दुसरं
हे वातड वातड भोके बघा, यांना काय लाजा बिजा काय आहेत की नाही काय?
भाजून खाल्ल्या, भूक लागली तेव्हा.
काय असं इकडं गाडी बन इथं पडली आहे आपली.
होऊन जाईल धक्का पाच थ्री.
इंद्रायणी तर रेडी आहे. आणि तुझी काय आहे गाडी, नाव काय ठेवलंय? अच्छा, सूरजनी ठेवलंय त्याच्या गाडीचं नाव डॉम. चला आता निघतो आणि लवकर लवकर पोचायचं आहे.
डॉन का मगर मुश्किल ना मुश्किल.
वेळ भरपूर कमी राहिला आहे. अजून मला असं वाटतं चार तास लागतीलच आम्हाला मुक्कामी पोचायला.
त्याचे सातच कसे होतील माहित नाही. मयुरेश बोलला तुमची
थोर थोर महात्मा बोललेत, थोर संत शिरोमणी मयूर.
नाही, असं नाही कॉल करायचा. ते कुठे कुठे रे? उज्जैनला पोहोचलो आम्ही इथं.
बाय.
घंटा तुला कळलं.
काय नाही बोलत पुढे. ते हां चल चल. तर मित्रांनो फायनली गाडी तयार झालेली आहे, पण विशांची गाडी नाही झालेली आहे. सो मी त्याला देतो आता टोचन. डाव्या पायाने कसं देणार रे धक्का? नाही रे, तो पळाला. क्या उसका फ्यूज कुछ तो अटका हुआ है. लो भाई, रस्त्यावरती काढ, रस्त्यावरती काढ गाडी. The heaviest adventure ever I have done. मित्रांनो हा ऑरावाला गेली दहा मिनटं झाला मध्ये मध्ये येतोय. गाडी चालवायची अक्कल नाही आहे त्याला, वाटतं मी बाईकच चालवतोय. चूत्या साला. तर मित्रांनो आपण ऑलरेडी एम पीमध्ये एंटर केलेला आहे. कशावरून तर तुम्हाला गाड्या दिसू शकतात एम पी म्हणजेच मध्य प्रदेश पासिंगच्या. हे गुजरात, कोणी गुजरातचं असेल ते इकडे आले असतील फिरण्यासाठी.
रस्त्याला अजिबात एकही झाड नाही आहे की ज्या झाडाच्या इथं मी थांबवू शकतो, दोन मिनटं विश्रांती घेऊ शकतो. एक पुढं झाड आहे, सो मी तिकडे थांबण्याचा प्रयत्न करतो. ऑलरेडी तिकडे गर्दी झालेली दिसते, पण नको, त्यांचा फोटोशूट आहे, सो आपण त्यांना त्रास नको देऊया. हे इकडे एक सिलिक्रम ग्राम असं काहीतरी मंदिर वगैरे काहीतरी असू शकतं. मित्रांनो, एक मंदिराच्या जवळ आता आपण आलेलो आहोत आणि समोर तुम्ही बघू शकताय किती असा छानसा सुंदर असा दरवाजा. तो मन महा मृत्युंजय द्वार, महामृत्युंजय द्वार. वाव. आणि ह्या द्वारातून आता मी प्रवेश करत आहो. खूपच सुंदर असा नजारा. ये शाम मस्तानी खूपच मोहक करून टाकते. वा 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 वा.
हो, अजून आम्हाला जायचं आहे नऊ मिनटं, म्हणजे ऑलमोस्ट साडेतीन चार किलोमीटर अजून जायचं आहे. आणि आता आम्ही जात आहोत उज्जैन रेल्वे स्टेशनच्या जवळ, कारण की आमची जी रूम बुक केली गेलेली आहे ती उज्जैन रेल्वे स्टेशनच्या इकडे बुक केलेली गेलेली आहे. आणि तिकडून मंदिर किती दूर आहे ते नाही माहिती. तर असं काही हा सर्व आमचा आजचा प्रवास होता. आणि आता हा प्रवासाचा ब्लॉग म्हणजेच उज्जैनचा मी इथे संपवतो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा की मला काय काय बदल करावयाचे आहेत आणि तुम्हाला काय आवडलं या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.